करतोय. जी या रासम कुटुंबियांबद्दल माहिती मला थोडक्यात मिळाली त्याच्यावरती हा मी गजर काढलेला आहे. कृपया त्याच्यामध्ये जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया.
आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया.
आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया.
आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया.
मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया. मुणगे गावी बैसली भक्तांवर तिची छाया. धाव घेई हा केला, धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती माया. धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती माया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया. मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया. धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती माया. धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती माया. धाव घेई हा केला
आदिशक्ती माया.
निसर्गरम्य अशा कोकणात आई तुझे मंदिर. भक्तांनी हा फुलून जाई आई तुझा दरबार.
भक्तांनी हा फुलून जाई आई तुझा दरबार. भक्तांनी हा फुलून जाई आई तुझा दरबार.
निसर्गरम्य अशा कोकणात आई तुझे मंदिर, भक्तांनी हा फुलून जाई आई तुझा दरबार.
भक्तांनी हा फुलून जाई आई तुझा दरबार. भक्तांनी हा फुलून जाई आई तुझा दरबार.
नवसाला पावसी हा केला धावसी असे तुझा आधार. गावकऱ्यांचे भाग्य ही थोर कीर्ती गाजे जगात. गावकऱ्यांचे भाग्य ही थोर.
गावकऱ्यांचे भाग्य थोर कीर्ती गाजे जगात.
हो नवसाला पावसी हा केला धावसी असे तुझा आधार. गावकऱ्यांचे भाग्य ही थोर कीर्ती गाजे जगात. गावकऱ्यांचे
भाग्य थोर कीर्ती गाजे जगात. गावकऱ्यांचे भाग्य थोर कीर्ती गाजे.
हो बघा, मुणगे गावची भगवती खरोखरच एक जागृत असं देवस्थान आणि ही आदिशक्ती आदिमाया हिच्यामुळेच आपण सर्व लेकरू आपण आपल्यावरती ती लक्ष ठेवू नये. कारण बघा, निसर्गरम्य सुंदर असं कोकण, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पवित्र असे पदस्पर्श हे आपल्या कोकणाला लाभले आणि अनेक देवस्थानं या कोकणामध्ये आणि त्या देवस्थानांपैकी एक जागृत असं देवस्थान म्हणजे आपल्या मुणगे गावचं भगवती देवीचं देवस्थान. लाखो भक्त लोक हे यात्रोत्सवासाठी या ठिकाणी 5 दिवसाचा यात्रोत्सव असतो आणि गर्दी करतात मंडळी. आणि नवसाला धावणारी आणि हाकेला नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी भगवती माता आहे. कोणतंही तुम्ही आपल्या मनातील काही इच्छा बोला, ती तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतो बघा, नवसाला पावसी हाकेला धावसी असे तुझा आधार. गावकऱ्यांचे भाग्य ही थोर कीर्ती गाजे जगात.
गावकऱ्यांचे भाग्य थोर कीर्ती गाजे जगात. गावकऱ्यांचे भाग्य थोर कीर्ती गाजे जगात.
सुख समृद्धी लाभू दे जीवनी, सुख समृद्धी लाभू दे जीवनी,
सुख समृद्धी लाभू दे जीवनी, सुख समृद्धी लाभू दे जीवनी,
हो सुख समृद्धी लाभू दे जीवनी, सुख समृद्धी लाभू दे जीवनी,
सुख समृद्धी लाभू दे जीवनी, सुख समृद्धी लाभू दे जीवनी.
असे तुझी छाया मुणगे
शक्ती माया धाव घेई हाकेला
माया भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया. मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया. धाव घेई हाकेला धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया. धाव घेई हाकेला चंद्रकांत रासम हे रत्न मुणगे गावी जन्मले. आशीर्वाद भगवती आईचा जीवन उद्धारिले. आशीर्वाद भगवती आईचा जीवन उद्धारिले.
आशीर्वाद भगवती आईचा जीवन उद्धारिले.
चंद्रकांत रासम हे रत्न मुणगे गावी जन्मले. आशीर्वाद भगवती आईचा जीवन उद्धारिले.
आशीर्वाद भगवती आईचा जीवन उद्धारिले. आशीर्वाद भगवती आईचा जीवन उद्धारिले.
हो शून्यामधुनी विश्व निर्मिले कीर्तिमान जाहले. पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले. पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले. पोलीस दलामधुनी
देश सेवेला वाहिले.
हो शून्यामधुनी विश्व निर्मिले कीर्तिमान जाहले. पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले.
पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले. पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले.
हो मंडळी बघा, चंद्रकांत रासम आणि परिवार खरोखरच एक मुणगे गावासाठी आम्हाला एक अभिमानास्पद अशी, त्यांच्याबद्दल एवढा अभिमान वाटतो की हे रत्न जन्मलं आणि खरोखरच यांनी आज जवळजवळ 38 वर्ष या देशाची पोलीस दलामध्ये सेवा केली आणि 2 वर्षापूर्वीच ते निवृत्त झाले. त्यावेळी सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा कार्यक्रम केला होता. खरोखरच आई भगवतीचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदा राहून देत, त्यांना उदंड आयुष्य मिळून दे अशी त्या भगवती मातेच्या चरणाशी प्रार्थना करतो. कारण बघा, काही जवळ नसताना सुद्धा स्वतःच्या जिद्दीवरती, हिमतीवरती आज जर माणसाने जर ठरवलं तर कुठच्या कुठे माणूस जाऊ शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे चंद्रकांत भाऊ असं म्हणून म्हणतोय बघा.
शून्यामधुनी विश्व निर्मिले कीर्तिमान जाहले, पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले.
पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले. पोलीस दलामधुनी देश सेवेला वाहिले.
बघा, कुठचाही कार्यक्रम असून दे किंवा आमच्या आडवळवाडीचे एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत ते, कारण लहान मुलांना असून दे, क्रिकेट असून दे, कुठच्याही गोष्टीमध्ये प्रोत्साहन देणं ही त्यांच्याकडची जी कला आहे ती वाखाणण्याजोगी कला आहे. म्हणून म्हणतो बघा, समाजसेवेसाठी सारी, समाजसेवेसाठी सारी,
समाज सेवेसाठी सारी, समाज सेवेसाठी सारी,
ओ समाजसेवेसाठी सारी, समाजसेवेसाठी सारी,
समाज सेवेसाठी सारी, समाज सेवेसाठी सारी.
झिजविली ही काया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला भगवती ही माया, सारी तिची सही किमया, आई भगवतीची माया, सारी तिची सही किमया. मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया, मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला. भाऊ पिता अन रुक्मिणी माता, सुखाचा हा संसार, पाच बंधू पाठीशी बहीण, सुखी असा परिवार. पाच बंधू पाठीशी बहीण, सुखी असा परिवार. पाच बंधू
पाठीशी बहीण सुखी असा परिवार.
हो भाऊ पिता अन रुक्मिणी माता, सुखाचा हा संसार, पाच बंधू पाठीशी बहीण, सुखी असा परिवार.
पाच बंधू पाठीशी बहीण
सुखी असा परिवार.
पाच बंधू पाठीशी बहीण सुखी असा परिवार.
रुक्मिणी निवास स्वप्न मनीचे झाले आज साकार, आशीर्वाद आई बाबांचा फळा आले संस्कार. आशीर्वाद आई बाबांचा फळा आले संसार. आशीर्वाद आई बाबांचा. रुक्मिणी निवास स्वप्न मनीचे झाले आज साकार. आशीर्वाद आई बाबांचा फळा आले संस्कार. आशीर्वाद आई बाबांचा फळा आले संस्कार. हो बघा, या जगामध्ये सगळ्यात महत्वाची व्यक्ती म्हणजे प्रत्येकाचे आपापले आई वडील. कारण आई वडिलांसारखी महान व्यक्ती या जगामध्ये नाही मंडळी. कारण बघा, त्यांचे जर आशीर्वाद असतील तर अशक्यही असलेली कामं ही सहजपणे होऊन जातील. कारण आई वडिलांचे आपल्यावरती संस्कार हे चांगल्या पद्धतीने झालेले असतात आणि त्यांचे जे आपल्यावरचे जे उपकार असतात ते आयुष्यामध्ये प्रत्येकाने विसरता कामा नये. म्हणून म्हणतोय बघा, आज हा रुक्मिणी निवास या ठिकाणी जे उभारलंय, खरोखरच त्यांच्या आई वडिलांचे आशीर्वाद, पूर्वजांची पुण्याई त्यांच्या सर्व पाचही भावांच्या आणि बहिणीच्या मागे आहे. त्याच्यामुळे एवढी मोठी स्वप्न हा परिवार साकार करू शकतो. म्हणून म्हणतोय बघा, रुक्मिणी निवास स्वप्न मनीचे झाले आज साकार. आशीर्वाद आई बाबांचा फळ आले संस्कार.
आशीर्वाद आई बाबांचा फळा आले संस्कार. आशीर्वाद आई बाबांचा फळा आले संस्कार.
या भगवती मातेकडे एकच सांगणं करेन, कारण सुख आणि समृद्धी या सर्व कुटुंबाला लाभू दे, निरोगी आयुष्य त्यांना लाभू दे. म्हणून म्हणतोय बघा, सुख समृद्धी लाभू दे सदा, सुख समृद्धी लाभू दे सदा,
समृद्धी लाभू दे सदा, सुख समृद्धी लाभू दे सदा,
हो सुख समृद्धी लाभू दे सदा, सुख समृद्धी लाभू दे सदा.
समृद्धी लाभू दे सदा, सुख समृद्धी लाभू दे सदा.
रासम परिवाराया गेली हा केला भगवती आदिशक्ती माया. धाव गेली हा केला भगवती आदिशक्ती माया. धाव गेली हा केला भगवतीची माया, सारी तिची सही किमया. आई भगवतीची माया, सारी तिची सही किमया. मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया. मुणगे गावी बैसली भक्तांवर तिची छाया. धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती महाराया, धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती महाराया, धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती माया. सामाजिक शैक्षणिक क्षेत्री कर्तृत्व हे महान, आठवण तुमची सदा मनी हो हृदयी तुमचे स्थान.
आठवण तुमची सदा मनी हो
हृदयी तुमचे स्थान,
आठवण तुमची सदा मनी हो हृदयी तुमचे स्थान.
सामाजिक शैक्षणिक क्षेत्री कर्तृत्व हे महान, आठवण तुमची सदा मनी हो हृदयी तुमचे स्थान.
आठवण तुमची सदा मनी हो
हृदयी तुमचे स्थान.
आठवण तुमची सदा मनी हो हृदयी तुमचे स्थान.
हो हरिभजनाची लागली गोडी रंगून जाती भजनी, World Of Konkan channel मधुनी भजनी परंपरा पोचविली.
World Of Konkan channel मधुनी
भजनी परंपरा पोचविली.
World Of Konkan channel
मधुनी भजनी परंपरा हो हरिभजनाची लागली गोडी रंगुनी जाती भजनी, World Of Konkan channel मधुनी भजनी परंपरा पोचविली.
पोचविली. World Of Konkan channel मधुनी पोचविली.
भजनी परंपरा
World Of Konkan channel मधुनी भजनी परंपरा.
हो बघा, या रासम साहेबांचं खरोखरच हे मंडळच त्यांचं आहे, कारण असे अनेक प्रसंगामध्ये हे कुटुंब या आडवळवाडी या भजन मंडळासाठी म्हणा, या समाजासाठी म्हणा, रासम कुटुंबीय काय, आमचे विजू काका काय, सर्वच जण कधी कसलाही प्रॉब्लेम जरी असला तरी त्यांच्या कानावरती गेला तरी आमच्या पाठीशी ते स्वामी समर्थांसारखे उभे राहतात. अशी धडाडीचे खरोखरच आम्ही खरोखर भाग्यवान समजतो, कारण अशा प्रकारचे व्यक्ती आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये लाभले. कारण सामाजिक कार्य असून दे, सांस्कृतिक कार्य असून दे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असून दे, प्रत्येक ठिकाणी त्यांचा प्रत्येकाचा वाटा हा आपापल्या जबाबदारीने ते पार पाडत असतात. म्हणून त्यांनी हे केल्यामुळेच आमच्या हृदयामध्ये या प्रत्येकाने स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. हरिभजनाची आवड तर आमचा जन्म पण नसेल तेव्हापासून तर त्यांना आहे. आणि आताच त्यांनी आपलं World Of Konkan हे यूट्यूब चॅनल सुद्धा त्यांनी सुरू केले आणि त्या माध्यमातून भजन रसिकांना भजन पोहोचवण्याचं, घरोघरी पोहोचवण्याचं काम हे आमचे रासम साहेब करतायत. म्हणून म्हणतो बघा, हरिभजनाची लागली गोडी रंगुनी जाती.
भजनी World Of Konkan channel मधुनी भजनी परंपरा पोचविली.
World Of Konkan channel मधुनी भजनी परंपरा पोचविली. World Of Konkan channel मधुनी भजनी परंपरा पोचविली.
ओ उदंड आयुष्य तुम्हाला भुदे हीच देवा प्रार्थना, अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना.
अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना. अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना.
ओ उदंड आयुष्य तुम्हाला भुदे हीच देवा प्रार्थना, अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना.
अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना. अशीच साथ आम्हाला भुदे.
या गजराच्या माध्यमातून एवढंच सांगेन की खरोखरच उदंड आयुष्य या सर्वांना लाभू दे अशी त्या भगवती मातेच्या चरणाशी, त्या सत्यनारायणाच्या चरणाशी प्रार्थना करतो. आणि जेवढी माहिती माझ्याकडे होती त्या माहितीच्या आधारावरती या ठिकाणी मी गजर सादर केलेला आहे. या रासम कुटुंबियांना, आमच्या विजू काकांना, या सर्व मोठ्या व्यक्तींना माझं कळकळीची विनंती आणि मनोमन सांगेन की अशीच साथ तुमची सर्वांची या आमच्या लेकरांच्या भजन मंडळाच्या पाठीशी राहू दे अशी त्या भगवती मातेच्या चरणाशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. उदंड आयुष्य लाभू दे तुम्हा हीच देवा प्रार्थना, अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना.
अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना. अशीच साथ आम्हाला भुदे हीच मनोकामना.
वेडेवाकुडे कवन करुनी, वेडेवाकुडे कवन करुनी,
वेडे वाकुडे कवन करुनी, वेडे वाकुडे कवन करुनी,
वेडेवाकुडे कवन करुनी, वेडेवाकुडे कवन करुनी,
वेडे वाकुडे कवन करुनी, वेडे वाकुडे कवन करुनी.
समीर वंदी तुम्हा केला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हा केला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हा केला भगवती. आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया, आई भगवतीची माया सारी तिचीच ही किमया. मुणगे गावी बैसली भक्तांवर तिची छाया, मुणगे गावी बैसली भक्तांवरी तिची छाया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया, धाव घेई हाकेला भगवती आदिशक्ती माया.